स्वलिखित काल्पनिक आत्मकथा मी सादर करते. आपण चुका करत शिकतो, घडतो, हे खरं, पण काहींना चुका सुधारण्याची संधी मिळते तर काहींना नाही मिळत. जी चूक आपल्याकडून घडले आणि ती आपण सुधारू शकत नसू तरी इतरांनी ती चूक वारंवार करू नये हा प्रयत्न तर आपण करू शकतो. हाच प्रयत्न या आत्मकथेतील पात्र करते. ते पात्र मी मोक्ष, तुमच्यातलीच एक असो. माझा जन्म 11 जुलै 2006 साली झाला. 11 तारीख, त्याच दिवशी गुरुपौर्णिमा, म्हणजे माझ्यासाठी लक्की दिवस. पण याच माझ्या लक्की दिवशी 7 प्रलयांच्या भडकणाऱ्या आगीने अनेकांचा जीव घेतला. आरडाओरडा, पाण्यासारखं वाहणारं रक्त, रक्ताचे अश्रू, जखमी, मृत्युमुखी पडलेले जीव, सगळं क्षणात नाहीसं झालं. जीवन मृत्यूचा प्रवास अवघड असतो, पण किती सहज होतो हे यातून कळालं. आणि नशीब तुमचं माझं सगळ्यांचं सारखं नसतं. जे नशीब मी घेऊन आलेले ना, त्याच नशिबाने माझा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यातून मालिकेत काम करून प्रत्येकाच्या मनात माझ्या नावाचा ठसा उमटला. तेव्हा कुठे नशिबावर विश्वास बसत होता तोवर करोना आला. ह्या काळात अनेक चांगल्या वाईट गोष्टी घडल्या. मी प्रयत्न करत होते, पण सातत्य नसल्याने स्वतःवरचा विश्वास गमावून बसले. या विश्वासाच्या शोधात मी 777 चार्ली हा चित्रपट पाहिला आणि काही दिवसातच एका कुत्रीचं अगदी 10-11 दिवसांचं पिल्लू घरी आलं. या हातात त्याला घेताच डोळ्यातील भावनेने, निरागस मनाने आणि कुशीत येऊन झोपणाऱ्या पिल्लाने मला प्रेम करायला शिकवलं. पण ह्याच हातात ते इवलंसं जीव प्राण सोडेल असं वाटलं नव्हतं. तो क्षण अजूनही विसरता येत नाही. मग काय, पुन्हा विश्वास आणि प्रेम दोन्ही गमावून बसले. तेव्हा प्रश्न पडला की आपल्याला जी गोष्ट आवडते किंवा आपलं ज्या गोष्टीवर प्रेम असतं ती नेहमीच दूर का जाते? तेव्हा खऱ्या अर्थी स्वतःशी संघर्ष सुरू झाला. या संघर्षात नेहमी हारच मिळाली, कारण आपण कितीही प्रयत्न केले तरी स्वतःवर विश्वास नसेल तर सगळंच अशक्य आहे. प्रकाशात स्वप्न पाहणाऱ्या पंखांना काळोखाच्या भीतीने बांधून ठेवलं. एकदा यशस्वी झालो की पुन्हा अपयश पचवण्याची सहनशक्ती नाहीशी होते. मघाशी पडलेल्या प्रश्नाप्रमाणे मी तुमच्यातलीच एक आहे की होते? होते, पण आता नाहीये, कारण या ओहोटीच्या समुद्रात आत्मसमर्पण करणं मला योग्य वाटलं. मी योग्य वेळी अयोग्य निर्णय घेतल्याने या लिंबो जगात येताच मला नेहमी जाणवते की मी इतरांसारखी नाही. लिंबो जग, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. हे एक असं जग जिथे आपण मध्यांतरावर उभे असतो. पुढे काय, मागे काय हे आपल्याला काहीच माहिती नसतं. मला आजूबाजूला असे अनेक चेहरे दिसतात जे आतून तुटलेले असतात, भीतीच्या सावलीत दिवस काढतात, स्वतःलाच हरवून बसलेले असतात, अगदी माझ्यासारखे. म्हणून कुठेतरी निशब्दपणे कुणीतरी हात धरावा, कुणीतरी फक्त तू ठीक आहेस असं म्हणावं, असं वाटत राहतं. मी त्यांच्यासाठी ते हात बनते, कधी शांततेच्या रूपात, कधी एका छोट्या हसण्यात, तर कधी फक्त सोबत राहण्यात. मी त्या लोकांची ताकद बनते ज्यांना स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवायचा असतो, ज्यांना स्वतःला परत शोधायचं असतं. मी वेगळी आहे कारण मी ज्या जगाला स्पर्श करते ते जग थोडं हलकं होतं, थोडं बळकट होतं आणि थोडं अधिक जिवंत होतं. तुम्ही सुद्धा योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन इतरांपेक्षा वेगळं घडावं, पण ते वेगळं पॉझिटिव्ह वेने आणि क्रिएटिव्ह असावं. धन्यवाद.